हो हो, चालेल.
पम्मा, काय घ्यायचं? कुठे गाडी?
दोनचं घेतला.
हा, तो एक घ्या, इरेजर घेऊन घ्या. चला तर मग चाललोय आम्ही आता. कुठे चाललो रे? सांगणार नाहीये, जाऊ दे, नको सांगू. चला तर मग चाललोय आम्ही डीमार्टला शिवाय दादाची शॉपिंग करायला. पमा, तू मागून येऊन बोल ना, उन्हात नको जाऊ ना. हा, कुठे चाललो पमा आपण? शॉपिंग करायला डीमार्टला. मंडे पासून शिवायची स्कूल आहे.
परवा.
हा, तर आता आम्हाला करायची आहे थोडीफार शॉपिंग.
तुला काहीच नाही घ्यायचं?
कोणाला?
तुला.
आम्ही काय घेते मग डीमार्टला? मी साधी आज मेकअप पण नाही, काहीच नाही, पावडर लावली नुसती, लिपस्टिक सुद्धा नाहीये. काय घेऊ?
काय लिपस्टिक लावली मी माझी माझी घेऊन घे. अशी घे तर माझी लिपस्टिक.
कुतर.
अरे.
चला तर मग आता पुढचं तुम्हाला सगळं दिसेल डीमार्ट म्हटलं. चलो.
इथे आम्ही पोचलेलो डीमार्टला. मी आवाज म्हणजे व्हॉइस ओव्हर करते, कारण इथे चालू होता आमचा एक फोन की म्हणजे त्यांनी आमचे व्हिडिओ बघितलेले आणि कॉल केलेला, त्यामुळे मी ते तुम्हाला घेऊ नाही शकले. आणि असं इथं आम्ही डीमार्टला आलो, त्यानंतर पार्किंग केली आणि तुम्ही बघू शकताय माझा फोन चालूच होता. मग यांना म्हटलं घ्या फोन.
आता पोहोचलो आम्ही डीमार्टला. तर फोन चालू होता माझा, त्यामुळे मला आता मध्ये व्हॉइस ओव्हर करावा लागेल. चला आता दाखवते तुम्हाला की आम्ही डीमार्टला काय काय शॉपिंग करतो. शिवाय काय घ्यायचंय? शिवाय आता नाही सांगणार मला, नंतर सांगेल.
हो हो, चालेल.
कुठे आली? हम्म? अरे इकडचं प्रेस केलं, इकडचं आलंय, पण बघू कुठे जाता येईल आता. शिवायची पा किती फाटी आहे. शिवायला भीती वाटते. पमा कुठे चालली? शॉपिंग करायला. चला आता आहे लिफ्ट मध्ये, बघू. मी काय म्हणते, ट्रॉली घेऊन घ्यायची का एखादी? लागलं तर आपल्याला काही. घे शिवाय, एक ट्रॉली घे बेटा. बस पमा बस. बिस्किट्स घेताय? मी काय म्हणते, एक मॅगीचं घेऊन घ्या.
शिवाय काय घ्यायचं नाही ते याचे नको घे बेटा, हे गुड्डेचं घे. आपलं पॉपीचं पण होऊन जातं.
एक गुड्ड्याचा घेतो, क्रीमचा घेतो.
मग याचं आहे ना ते ओरिओ. आता गाडी चालले.
फोन पे घ्या ना पप्पा.
मी काय म्हणते, माझ्याकडे आहे ना फोन पे चालू, नका जाऊ. चला आता घेऊया काहीतरी. काही आहे का नाही त्याच्यावर डिस्काउंट बिस्काउंट? आणि बाहेर कितीला भेटते?
काय का असं नाही, घे, चल.
कुठे चालली शिवाय दादाची शॉपिंग करायला? चला मग करू आपण. तेलाचे पॅकेट टाकतायत आहो. फॉर्च्यून तेल. कोणतं तेल घेतलं?
पासून.
फॉर्च्यून. चलो चलो. नोटबुक, इरेजर, इकडे बघू आपण शॅम्पू. आता शिवायचं सुरू होऊन जाईल, मला हे पाहिजे ते पाहिजे. आहो नटराज घेता?
लोणचं घेतलं.
हा तो एक घ्या. इरेजर घेऊन घ्या. इरेजर,
हे बरे फळांवाली येतो इरेजर.
इरेजरचं घ्या.
कंपास ही घ्यायची असं.
दरवेळेस का? कितीला आहे रेट बघितला?
299.
पम्मा काय घ्यायचं?
ही घ्यायची का?
कुठे गाडी? तिकडे घेऊ.
नाही, 799 ला आहे.
काय अजून बघा ना थोड्या. झालं आता डीमार्टचं काम, केली एवढी सारी आम्ही शॉपिंग. तू काय घेतलं? गाली घेतली. आणि नको नको तेवढी खरेदी केली. नाही म्हणत म्हणत भरपूर सारं बिल आलं. हो ना हो? अहो आमचे बोलत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, पण ठीक आहे चला. अहो आता काय करायचं? ट्रॉली न्यायला जागा. टर्न मारला आहे आहोंनी. या तिकडून, मी इकडून येते शॉर्टकट आता इकडून. चला आता डिक्कीमध्ये टाकून घ्या. परमलाही डिक्कीत टाकून द्या आता. हो ना परम?
ट्रॉली घेऊन जायची डायरेक्ट.
मग ट्रॉली घेऊन जायची ना आपल्याला घेऊन. अर्धा सामान आम्ही या स्कूल बॅग मध्येच भरून घेतलेलं आहे. काय रे?
घरी रे.
घरी रे. अरे वा, एवढा हुशार झाला शिवाय. घरी रे.
घरी रे, घरी रे.
निघालो आता घरी, पण लागले खूप सारी भूक. अय्यो 4:15 वाजले आणि आम्ही जेवलेलो आहे तरी पण 11:30लाच आहे ना हो, 11:30लाच जेवलो आज ना, त्यामुळे भूक लागून गेली. आता बघतो काहीतरी खातो. आणि ना हे डीमार्टला आलो ना की असंच असतं, जे नको तेच आपण जास्त घेतो. म्हणून ना मला डीमार्टला यायला अजिबात आवडत नाही. पण ह्याच्यामुळे जो तुम्हाला अंधारात दिसत नाहीये, लपून बसलाय, त्याच्यामुळे आम्हाला डीमार्टला यावं लागलंय. कधींच चाललेलं आपण डीमार्ट जात नाही, आपण डीमार्ट जात नाही.
परमनेच खेळणे किती घेतले असतील. मग मी तुम्हाला घरी जाऊन दाखवते तसं की आम्ही डीमार्टला काय काय शॉपिंग केली आहे. पण मला आवडतच नाही मुळात खरंच जायला. जाऊ द्या आता, संताप करण्यापेक्षा काहीतरी खाल्लेलं बरं. आलो आम्ही आत्ताच घरी आलो, जस्ट लॉक खोललं आणि घरी येते वाजले आम्हाला 4:45. कंप्लीट एक तास गेला. आणि इकडे लगेच परमचा आल्या आल्या सुरू झालं, मला गाडी खोलून द्या, मला हे खोलून द्या. आता डीमार्टमधून काय आणलं काय नाही ते तुमच्याशी मी शेअर करेल थोड्या वेळाने, कारण आता मला खूप सारा दम लागला आहे. पहिले सगळ्यात पहिले ओपन होते परमची गाडी. परम का घेतली तू?
गाडी लोड करते ती वाली गाडी घेतली. पप्पा, मम्मी एवढी महाग असेल ती गाडीमध्ये गाडी ना.
असं लोड करणारी. किती रुपयाला घेतली तुम्ही गाडी अशी?
1,02,000.
मुंग्या कुठून घुसते? मला मुंग्या चावत होत्या. आणि मग आम्ही थांबलो रस्त्यात आणि तिथे खाल्ले आम्ही मस्तपैकी रगडा पॅटीस, पाणीपुरी. पमा तू काय खाल्लं?
तुला चमचे होतो जरा.
पाणीपुरी. शिवायने काय खाल्लं?
भांडा पुंडा.
हे बाय, माझ्या शिवाय तर कधीच नीट उत्तर देणार नाही. बापरे, अजून ओपन होईना ही गाडी. अशी कशी पॅकिंग केलेली आहे. झाली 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 पलमची गाडी.
थांबा थांबा, असं नाही ते.
चला, हे पोरांचं खेळणं सुरू राहील.
थांब थांब.
मी डीमार्टवरनं काय आणलं काय नाही तुमच्यासोबत थोड्या वेळाने शेअर करते.
बरं आहे ना, तुला दाखवतो ते.
आत्ता मी हा सगळा पसारा आवरायला घेतलेला, त्यानंतर मला आठवलं की मी तुमच्यासोबत शेअरच केलं नाही आहे की डीमार्टमधून काय काय आणलं. तर म्हटलं चला आता पहिले यांच्यासोबत शेअर करून घेऊ आणि त्यानंतर सगळा पसारा आवरू. तर तुम्हाला दिसत असेल इकडे पसारा पडलेला आहे सोफ्यावर, कारण जसं आलो तसं आम्ही इथेच ठेवून दिलं आणि मी थोडा आराम केला. परम अजून झोपलेला आहे, त्यामुळे आता मी सगळं आवरायला घेतलेलं. चला तर मग दाखवते आम्ही काय घ्यायला गेलो होतो. परमही सांगत होता तुम्हाला की आम्ही चाललोय दादाची शॉपिंग करायला. तर घ्यायला गेलो तो ही स्कूल बॅग आणली आम्ही शिवायसाठी. ही स्कूल बॅग पहा, त्याने लगेच ही ठेवून पण दिली कंपास. हे पहा, नंतर एक आणली त्याने ही कंपास, त्याच्यामध्ये पण सगळं ठेवून पॅक बुक करून झालं पण त्याचे बघा किती छान आहे. तर ही एक आणली त्याने, अशी छानशी कंपास आणली, एक बॅग घेतली. त्यानंतर साहेबांना म्हणजेच शिवायला पाहिजे होती शूज, मग घेतले शूज. शिवायने घेतल्यावर परम कसला मागे राहतोय, मग पुन्हा परमने पण घेतले मस्त अशी शूज. आणि त्यानंतर दिसत होतं त्यांना सगळं इरेजर वगैरे. तर तुम्हाला याच्यात दाखवते ते इरेजर कसे घेतले त्यांनी. घेतली ही पेन्सिल आणि इरेजर बघा, मोबाईलचे इरेजर, किती आगाऊ पोरं आहेत. मोबाईलचे इरेजर, पेन्सिल आणि माझं किराणा सामान तर काहीच नाही आहे एवढं. हे पहा आता हे एवढे इरेजर
काही आहे का यांचे काम? आणि 8 दिवसात एकही दिसणार नाही. आणि माझं काहीच काहीच घेतलं नाही मी, फक्त म्हणजे किराणाचं घेतलं, त्यात पण माझी कोलगेट संपलेली होती, शॅम्पू तेच घेतलं. आणि त्यानंतर मला नेहमी लागतात प्रिंट काढायला पेज, जे संपलेले होते. मी त्यांना म्हटलं की मला प्रिंटिंग पेज पाहिजे. आणि आपलं नेहमीचं इकडे ठेवलेली आहे साखर, जी संपत आलेली आहे. आणि आपलं लेडीज स्पेशल रिन, सॉरी सर्फ एक्सेल, अजून साखर, मुलांनी घेतले परत बिस्किट. आणि मी एक घेतलं फक्त माझ्यासाठी, हे एक भांडं घेतलं छोटंसं, जेणेकरून त्याच्यात तडका देता येईल. आणि जे मी लोणचं बनवते ना, तर त्याला मला प्रत्येक गोष्ट तळून तळून टाकावी लागते, तर मी त्याच्यासाठी वाटीचा उपयोग करत होते. तर म्हटलं नेक्स्ट टाईम मला याचा उपयोग होईल, मस्त स्टँड धरायला पण आहे आणि याच्यात गरम पण होईल. तर असं निर्लेपमधलं घेतलं मी मस्त असं छोटंसं तडकासाठी हे घेतलं. बस एवढंच घेतलं आहे आम्ही. आणि ही कैची. तर तरी इतकं बिल झालं याचं, याच्यासाठी ना मला अजिबात जावंसं वाटत नाही ते डीमार्टला. गेलं म्हणजे आपण हे घे ते घे ते घे, नको नको ते सगळं घेऊन बसतो. तर त्यानंतर घेतला हा पेन बॉक्स. मला नेहमी लागतात पेन, आणि हे दोन दोन पोरं असल्यामुळे ते पेन नेहमी कुठे ना कुठे घालत राहतात. तर बस एवढंच आणलं तरी खूप सारं बिल झालं. आणि ही तर परमची गाडी तुम्ही मागच्याच व्हिडिओत पाहिली की घरात आल्या आल्या भाऊ हे करता, इकडून हे काढायचं, इथं मध्ये गाड्या टाकायच्या, मग हे बंद करायचं. इतक्या गाड्या आहे त्याच्याकडे, तर त्याने गाड्या घेतलेल्या आहे. तर एवढंच आणलेलं आम्ही डीमार्टमधून, तरी बिल जवळपास 4,500च्या आसपास गेलं. म्हणून आहे ना मग मी जातच नाही. ठीक आहे, चला जाऊ दे. आता वाजत आले घड्याळ 6:30, मला करायचा आहे स्वयंपाक. बाकीचं मी आता स्वयंपाक करून तुमच्याशी बोलते. मी तुमच्यासोबत शेअर केलं की आम्ही डीमार्टमधून काय आणलं काय नाही, ते तिकडे व्हिडिओ करेपर्यंत बघा माझा परम. ते बघा, डायरेक्ट गो टू स्लीप. काय करावं या पोराचं ना मला खरंच कळत नाही आहे. त्याला झोप एवढी प्रिय आहे, मला त्याची झोप मोडायची आहे, म्हणजे सवय मोडायची आहे, पण त्याच्याकडनं ना अजिबात कंट्रोल होत नाही आणि त्याचं झोप काही सुटत नाही. तर जाऊ द्या, चला मी ना आज ब्लॉग लवकरच एंड करते, कारण मला ना काही बिलं पण काढायची आहे आणि स्वयंपाक पण बाकी आहे. आणि म्हटलं जाऊ द्या आता पुन्हा यांना व्हिडिओ करण्यापेक्षा, हे करण्यापेक्षा, स्वयंपाक हे दाखवण्यापेक्षा त्याच्यापेक्षा व्हिडिओच एंड करून टाकते आजचा, कारण ना मला खूप सारी कामं पण आहे. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आमचं डीमार्टचं शॉपिंग किंवा नाशिकचं डीमार्ट कसं वाटलं ते नक्की कमेंट करा. आणि अजून काही असेल, कोणते व्हिडिओ काढू ते सजेस्ट करा, आणि काही चुकलं असेल तेही सांगा. आणि ना तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघतात पण लाईक करायला विसरून जातात, तर प्लीज एक लाईक करत जा.
तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, की जे माझ्यासाठी खूप सारं इम्पॉर्टंट आहे. चला तर मग बाय.